आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दारुण पराभव झाल्यानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी बोट EVM कडे वळवले. इस्रायलच्या तंत्रज्ञानाच्या मदतीनं EVM hack केल्याचा दावा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रशांत जगताप यांनी केलाय. ठाकरेंच्या शिवसेनेच्या काही नेत्यांनी फेरमतमोजणीसाठी अर्जही केलाय. पाहूयात या संदर्भातला रिपोर्ट.
विधानसभेच्या निकालानंतर EVM वरून सुरू झालेला वाद आणखी वाढलाय. आधी ठाकरेंच्या शिवसेनेनं EVM वर आक्षेप घेतला, आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं थेट सुप्रीम कोर्टात जाणार असल्याचं सांगितलंय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे पुण्यातले नेते प्रशांत जगताप यांनी EVM set केल्याचा आरोप केलाय. EVM set करण्यासाठी इस्रायलच्या तंत्रज्ञानाचा वापर केल्याचा दावाही जगताप यांनी केलाय आणि जगताप यांनी तशी एक ऑडिओ क्लिप सुद्धा जारी केली आहे.
हॅलो. <clears throat> 118 बूथवरती ना तुम्ही सध्या?
नाही का हो?
नाही, मला माणिकजींनी नंबर दिला होता तुमचा.
हां.
ते म्हटलं की 118 नंबरला मी विचार, तिथं काहीतरी EVM slow चालतंय वाटतं.
हा, 118 स्लो आहे. हा, बरोबर आहे. हा.
बरोबर ना? तर ते बूथ आपलं स्ट्रॉंग बूथ आहे का ते?
हा, मी तेच. हां.
म्हणजे शिवसेनेला जास्त मतदान होईल का त्या बूथवर?
हो, आहे ना, असं आहे ना.
हा, म्हणजे मग आपल्याला फास्ट करता येईल, नाही तर मग स्लो होईल.
नाही नाही, आहे, चांगलं आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. हो हो.
या राज्यातल्या भाजपच्या एका वेगळ्या पडद्यामागच्या एका नेत्याला कामकाज दिलं होतं की ज्याच्या नावाने ज्यांनी कोणालाही चॅलेंज द्यायचं, त्याच नेत्याकडं या सगळ्या गोष्टीची, या इलेक्शनची जबाबदारी दिली होती. इस्रायलची नाही का टेक्नॉलॉजी घेऊन या संदर्भामध्ये 15 ते 25% मतदानामध्ये फेरफार करण्यात आलेला आहे, ते टॅम्परिंग करण्यात आलेलं आहे, ते सेट करण्यात आलेलं आहे. इस्रायलमध्येच काही जी आमची नाही का संबंधित मंडळी आहेत त्यांच्या माध्यमातून ही हॅकिंग, हे टॅम्परिंग आणि या संदर्भात झालेला सगळा गोष्टी मी मिळवण्याचा प्रयत्न करतो. येणाऱ्या 10-20 दिवसामध्ये माझ्याकडे ती सुद्धा माहिती येईल.
ठाकरेंच्या शिवसेनेचे नाशिक पश्चिम मतदारसंघाचे उमेदवार सुधाकर बडगुजर यांनीही फेर मतमोजणी करण्याची मागणी केली आहे. छत्रपती संभाजीनगर पश्चिम आणि छत्रपती संभाजीनगर मध्य या दोन मतदारसंघातही ठाकरेंच्या उमेदवारांनी फेर मतमोजणीसाठी अर्ज करणार असल्याचं सांगितलंय. जोगेश्वरी पूर्व मतदारसंघात शिंदेंच्या शिवसेनेच्या मनीषा वायकरही फेर मतमोजणीसाठी अर्ज करणार आहेत.
मी पण माझ्या मतदारसंघातील किमान एक 8-10 बूथची मी VVPATची मागणी करतो आहे. आज अर्ज देतो आहे आणि एक 5-10 VVPAT मोजण्याचं आम्ही ठरवलेलं आहे.
काहीतरी गडबड आहे, परंतु याचा प्रूफ काही नाही आहे. या प्रूफच्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण आता कामाला लागलेलो आहे. आता ज्या ज्या बूथवर आम्हाला ज्या ज्या लोक म्हणताय की आम्ही या बूथवर आम्ही तुम्हाला मतदान केलं, परंतु त्या ठिकाणी आम्हाला कमी मतदान आहे, अशा बूथवरच्या जनतेचा आम्ही एक ॲफिट्यूड घेणार आहोत आणि त्या ॲफिट्यूड आता सगळ्यांच्या जनतेसमोर आणणार आहोत आणि एक जमलंच तर जन आंदोलन याच्यातून उभं करण्याची आमची तयारी आहे.
रोहित पवारांनीही EVM घोटाळ्याचा आरोप करत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या कन्नड मतदारसंघाचं उदाहरण दिलं.
कन्नड मतदारसंघातल्या तळनेर गावात एकूण मतदार आहेत 396. यापैकी 312 जणांनी मतदान केलं. यापैकी ठाकरेंच्या शिवसेनेला 194, शिंदेंच्या शिवसेनेला 326, तर अपक्ष हर्षवर्धन जाधव यांना 104 मतं मिळाली. या मतांची बेरीज 624 इतकी होते आणि ही बेरीज झालेल्या मतदानाच्या दुप्पट आहे.
पोस्टलवर 56% भाजप दिसत होतं, EVM मध्ये डायरेक्ट 90%वर गेले. शिंदे गट 35% पोस्टलवर दिसत होतं, डायरेक्ट 70%वर गेले. अजितदादा 40% दिसत होतं, 69वर गेले. आणि आम्ही बघितलं काँग्रेस 55% दिसत होतं, 14वर आले. ठाकरे 68% दिसत होतं, 21वर आले. आणि पवार गट 43वरनं डायरेक्ट 11% तिथं आलेला आहे. त्यामुळे हे मोठे तिथं फरक आहे.
अजितदादांच्या विरोधात सुप्रियाताई निवडून आल्यानंतर कदाचित त्यांनी काही इस्रायलची मदत घेतली का, याची चौकशी केल्यावरच याचं उत्तर देता येईल. सुप्रियाताई निवडून आल्या त्या जनादेशाचा आणि अजितदादा निवडून आले तर इस्रायल टेक्नॉलॉजीचा.
आणि सर्वोच्च न्यायालयाने क्लिअर कट सांगितलंय की तुम्ही हारले की ईव्हीएम वाईट, ही पद्धत बंद करा. ईव्हीएम टॅम्पर प्रूफ आहे, ईव्हीएमची पद्धत चालूच राहणार आहे हे सांगितलेलं आहे. हा रडीचा डाव आता बंद केला.
देशातल्या प्रत्येक विरोधी पक्षानं ईव्हीएम मतदानावर आक्षेप घेतलाय. ईव्हीएम विरोधात देशव्यापी आंदोलन उभारण्याचे संकेत इंडिया आघाडीच्या नेत्यांनी दिले आहेत. त्यामुळे ईव्हीएमचा हा मुद्दा पुन्हा एकदा तापण्याची शक्यता आहे. Bureau report, NDTV Marathi.